नमस्कार, स्वागत आहे तुमचं S B food कट्टा मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याची एक रेसिपी. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. आवळ्याचं महत्त्व आणि त्याचे फायदे तुम्हाला तर माहीतच आहेत. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण हे अर्धा किलो आवळे घेतले आहेत साईजचे, एकदम छोटे पण नाहीत मोठे पण नाहीत, मीडियम साईजचे आवळे आहेत. आणि ते आता आपण पाण्यामध्ये टाकूया आणि त्यांना उकडून घेऊया. जास्त पण उकडायचे नाहीत, किती उकडायचे आपण दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यानंतर हे असं उकडून घ्यायचं आहे आपण. आता बाहेर काढून घेऊया त्याला आपण, जास्त उकडायचं नाही आहे. सर्व आपण थोडे थोडे करून बाहेर काढूया. बघू शकता तुम्ही, हे बघा आता दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, असे क्रॅक जायला पाहिजे. अशा भेगा गेल्यावरती त्यांना आपण गॅस बंद करायचा आणि बाहेर काढून घ्यायचेत. आता त्याला आपण थोडा वेळ थंड करत ठेवूया. थंड झाल्यावर हे बघा, बघू शकता तुम्ही, ते लगेच हे होऊन जातं. आता त्याला एक एक आपण पाकळ्या करून घेऊया त्याच्या. एका आवळ्याच्या अशा सहा पाकळ्या होतात. असे सर्व आपण का काढून घेऊया आणि त्याच्या बिया बाजूला काढूया. सर्व याच्या आपण तसेच करून घेऊया बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण याच्यासाठी बिया पण काढल्या, दाख बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यासाठी जो लागणारं साख साखरेचं पाणी तयार करणार आपण, त्यासाठी आपण पाव किलो साखर घेतली आहे, ते आपण एका भांड्यामध्ये टाकूया. थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये आणि फक्त साखर वि विरघळेपर्यंतच आपण गरम करून घेणार आहोत. जास्त एक तार वगैरे काय बनवायची नाही आपल्याला. जशी गुलाबजामसाठी वगैरे लागते तसं आपल्याला काय करायचं नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची आहे. आणि आता आपण ही त्या आवळ्यामध्ये टाकून घेऊया. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, कोणी बनवू शकतं. आवळे आपण नॉर्मली खातो ते असे तुरट तुरट लागतात, म्हणून आपण असे जर बनवून खाल्ले तर खूप चांगले लागतात. आता ह्याला आपण चार ते पाच तासासाठी ठेवून घेणार आहोत, झाकून ठेवूया. त्याच्यानंतर आपण आता याला पाच ते सहा तासानंतर बाहेर काढायचं आहे. असं गाळून घ्यायचं आपण एका पसरट भांड्यामध्ये. सर्व असं आपण काढून घेऊया आणि त्याला पसरवून घेऊया, म्हणजे काय जेणेकरून आपण ते लवकर सुकेल.
असं काढूया आणि आता आपण याला सुकत ठेवूया. तीन ते चार दिवस, दोन ते तीन दिवस किती लागतात बघूया आपण सुकायला. असं आपण ठेवून देऊया बाहेर.
आवळे आपण सुकत ठेवून दोन दिवस झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे. आता चला आपण बघूया ते सुक व्यवस्थित सुकले आहेत की नाही, आणि त्याला आपण आता काढून घेऊ सुकले असतील तर. चला.
तर आता त्याला आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपण ठेवले तेव्हा त्याचा रंग हिरवा होता आणि आता त्याचा रंग पूर्ण लाल झाला आहे. याचा अर्थ ते सुकले आहेत पूर्ण. बघू शकता तुम्ही, आपण असं टाकल्यावरती पण आवाज येतोय, याचा अर्थ पूर्णपणे ते सुकले आहेत. आता आपण याला एका भरणीमध्ये भरून घेऊया. आपण अर्धा किलो आवळे घेतले होते, त्याचं सुकून ते एवढेच झालेत. आता आपण याची टेस्ट पण करून बघूया थोडं कसं लागतंय.
मस्त असे सुकलेत, एकदम कडक नाही झालेत, थोडे थोडंसं नरम आहे आणि साखर पण त्याला मस्त व्यवस्थित लागली आहे. खूप छान असे लागतात, तुम्ही पण बनवू शकता. आणि आवळ्याचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत, खूप सारे आहेत. आपण तुरट आवळा म्हणून खा खायला होत नाही आपल्याला आवळा, तर हा असं अशा पद्धतीने आपण बनवून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.